हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. 7 सप्टेंबर 2025 रविवारी भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी वैदिक पंचांगानुसार वर्षातील शेवटचं चंद्रग्रहण होणार आहे. हे ग्रहण भारतात दिसणार आहे. हे पूर्ण चंद्रग्रहण असणार आहे, अर्थात हे खग्रास चंद्रग्रहण असणार आहे आणि संपूर्ण भारतभर हे ग्रहण दिसणार आहे. तर या ग्रहणाचा एकूण कालावधी काय आहे, सूतक काळ केव्हा सुरू होणार आहे, वेदकाळ काय असणार आहे, पुण्यकाळ कोणता असणार आहे, गर्भवती महिलांनी कोणते नियम पाळायचे, अशी सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे ग्रहणाबद्दलची योग्य ती माहिती तुम्हाला मिळेल आणि तुमच्या नातेवाईकांमध्ये घरात कोणी जर गर्भवती असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला विसरू नका. या चंद्रग्रहणाचा एकूण कालावधी 3 तास 30 मिनिटे म्हणजे साधारणतः 3.5 तासांचं हे चंद्रग्रहण असणार आहे. 7 तारखेच्या रात्री 9 वाजून 57 मिनिटांनी हे चंद्रग्रहण सुरू होणार आहे. पूर्ण चंद्रग्रहण रात्री 11 वाजून 1 मिनिटांपासून ते 12 वाजून 23 मिनिटांपर्यंत सुरू राहणार आहे, ज्याचा एकूण कालावधी 1 तास आणि 22 मिनिटं असणार आहे. चंद्रग्रहण सुरू होण्यापूर्वी सूतक काळ सुरू होतो. चंद्रग्रहणाचा सूतक काळ हा ग्रहणाच्या कालावधीसाठी खूप महत्त्वाचा असतो. खरं तर सूतक काळामध्ये आपल्या घरात जे देवी देवता असतात किंवा देवांची मंदिरं असतात ती मंदिरं बंद केले जातात, त्यांना स्पर्श केला जात नाही किंवा कोणतंही शुभ कार्य या सूतक काळामध्ये केलं जात नाही. चंद्रग्रहण असतं तर चंद्रग्रहणाचा सूतक काळ हे मुख्य जे ग्रहण असतं ते ग्रहण सुरू होण्याच्या आधी 9 तास सुरू झालेला असतो आणि जेव्हा सूर्यग्रहण असतं तर सूर्यग्रहणाचा सूतक काळ हे ग्रहण सुरू होण्याच्या आधी 12 तास सुरू होतो. म्हणजेच चंद्रग्रहणाचा सूतक काळ आणि सूर्यग्रहणाचा सूतक काळ या दोन्हीमध्ये 3 तासांचा फरक असतो. आणि शास्त्र असं सांगतं की जेव्हा जेव्हा सूतक काळ सुरू होतो तेव्हा तेव्हा देवतांच्या मूर्तींना स्पर्श केला जात नाही, त्यांचे मंदिरांचे दरवाजे देखील बंद केले जातात. त्याचवेळी ग्रहण काळात खाणं पिणं देखील आपल्याकडे निषिद्ध आहे. ग्रहण संपल्यानंतर घर मंदिर स्वच्छ केलं जातं, आंघोळ केली जाते, त्यानंतर दानधर्म केले जातात. 7 सप्टेंबरला रात्री 9 वाजून 57 मिनिटांनी हे चंद्रग्रहण सुरू होणार आहे. त्यानुसार चंद्रग्रहण सुरू होण्याच्या अगोदर 9 तास सूतक काळ सुरू झालेला असतो. म्हणजेच 7 सप्टेंबरला दुपारी 1 वाजून 57 मिनिटांनी या ग्रहणाचा सूतक काळ सुरू होणार आहे. 1 वाजून 57 मिनिटांनी सर्व मंदिरांचे दरवाजे बंद केले जातील. सूतक काळ सुरू होण्याच्या अगोदरच आपल्या घरातील जे अन्नपदार्थ असतात त्या अन्नपदार्थांमध्ये आपण तुळशीची पानं टाकून ठेवायची आहे. मग मिठाचा डब्बा असेल, पीठ असेल, जे अन्नपदार्थ असतात त्या सर्व ठिकाणी आपल्याला 1 1 2 2 तुळशीचे पानं टाकून ठेवायचे आहे. म्हणजे 7 सप्टेंबरच्या रात्री 9 वाजून 57 मिनिटांपासून ते मध्यरात्री 1 वाजून 26 मिनिटांपर्यंत सुमारे 3.5 तासांचा हा कालावधी असणार आहे. घरात गर्भवती महिला असतील, वृद्ध व्यक्ती असतील, कोणी आजारी असेल, अशक्त असेल तर त्यांनी साधारणतः संध्याकाळच्या 5:15 नंतर ते मध्यरात्री 1 वाजून 57 मिनिटांपर्यंत या ग्रहणाचे वेध पाळायचे आहेत. हा वेधकाळ असणार आहे. पण तुम्ही जर खूप अशक्त असाल, तुम्हाला खूप त्रास होत असेल तर वेध पाळण्याची गरज नाही. तुम्ही जर गर्भवती असाल तर 7 सप्टेंबरला दुपारी 12 वाजून 26 मिनिटांपासून ते मध्यरात्री 1 वाजून 57 मिनिटांपर्यंत किंवा दुसऱ्या दिवसापर्यंत बाहेरच निघू नका, घरातच बसून राहा, इकडे तिकडे फिरू नका. एवढं टाईम जर तुम्हाला घरात बसणं शक्य नसेल तर वेदकाळ आणि ग्रहणकाळ हा वेगळा वेगळा असतो, ज्याला आपण पुण्यकाळ म्हणतो. दोन काळात तरी कमीत कमी घरात बसून राहा, नामस्मरण करा, धर्मग्रंथ वाचा, देवाच्या नावाचा जप करा. समजा तुम्हाला एवढा वेळ घरात बसून राहणं शक्य नसेल तर हा जो ग्रहणकाळ आहे, पुण्यकाळ आहे, तो रात्री 9:57 पासून ते उत्तर रात्री 1 वाजून 27 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या काळात तुम्हाला हे नियम पाळायचे आहे. या 3.5 तास तरी तुम्हाला घरातच बसून राहायचं आहे, ग्रहणाच्या वातावरणात बाहेर फिरायचं नाही आहे. या 3.5 तासाच्या काळामध्ये आपल्याला जेवढे शक्य होईल तेवढे नियम आवश्यक पाळायचे आहे. खरं तर या काळामध्ये मलमूत्र विसर्जन देखील केलं जात नाही. गर्भवती महिलांसाठी ही जरा कठीण बाब आहे. गर्भवती आपण जेव्हा असतो त्या काळात आपल्याला वारंवार लघवी लागते, तर तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही पाळा. समजा तुमचं पोटच खराब असेल किंवा मग तुम्हाला खूपच त्रास होत असेल शरीराला तर खूप काही पाळण्याची गरज नाही, पण जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढे नियम तुम्ही या चंद्रग्रहणाच्या काळात पाळायचे आहेत. गर्भवती महिलांनी चंद्रग्रहणाच्या काळामध्ये जेवण बनवायचं नाही आणि खायचं देखील नसतं. या काळात घराबाहेर पडायचं नाही, मंत्र जप करायचा. 9 तास आधी सूतक काळ सुरू होतो, पण जो पुण्यकाळ असतो तो काळ आपल्याला जास्तीत जास्त पाळायचा असतो. या काळामध्ये कोणतंही शुभ कार्य आपण करत नाही. ग्रहणाच्या काळामध्ये गर्भवती महिलांनी कोणतीही धारदार वस्तू वापरायची नाही, धुणं धुवायचं नाही, धुणं पिळायचं नाही, सुई, कैची, चाकू या गोष्टी आपल्याला वापरायच्या नाही आहे. त्याचा नकारात्मक परिणाम आपल्या पोटातील, आपल्या गर्भातील बाळावर होतो असं म्हटलं जातं. म्हणून या गोष्टींपासून आपण ग्रहण काळामध्ये दूर राहायचं आहे. या काळात चुकूनही देवी देवतांच्या मूर्तीला आपण स्पर्श करायचा नाही आहे, देवपूजा करायची नाही आहे, त्याचबरोबर कोणत्याही मंदिरात आपण प्रवेश करायचा नाही. ग्रहण काळामध्ये अर्थात जो पुण्यकाळ असतो त्या पुण्यकाळामध्ये गर्भवती महिलांनी शक्यतो एका जागी बसून घ्यायचं आहे. तुम्हाला देवपूजा देखील करता येणार नाही आहे. तुम्ही एखादं देवाचं पुस्तक वाचा, नामजप करा, नामस्मरण करा. या काळात गर्भवती महिलांना झोपता देखील येत नाही, त्यामुळे ग्रहणकाळ सुरू होण्या अगोदरच अन्न शिजवून घ्यायचं आणि खाऊन देखील घ्यायचं आहे, कारण अशा वेळी जर आपण अन्न बनवलं किंवा खाल्लं तर त्यामुळे आपल्या पचनसंस्थेवर नकारात्मक परिणाम होतो. म्हणून ग्रहण सुरू होण्यापूर्वीच अन्न शिजवून ते खाऊन घ्यायचं असतं किंवा ग्रहण संपल्यानंतर स्नान करायचं आणि त्यानंतर अन्न खायचं आहे. ग्रहण काळामध्ये तुळशीच्या पानांना देखील आपण स्पर्श करायचं नाही, ते अशुभ मानलं जातं आणि त्यामुळे आपल्या जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला या काळामध्ये तुळशीला स्पर्श करायचा नाही आहे. शक्यतो ग्रहण काळामध्ये गर्भवती महिलांनी कोणतंही काम करायचं नाही. त्या दिवशी सर्व कामांना सुट्टी घ्यायची. झोपताही तुम्हाला येणार नाही, मोबाईलसुद्धा तुम्ही बघायचं नाही आहे, देवपूजा तुम्हाला करता येणार नाही. तुम्ही एका खोलीत स्वतःला बंद करून घ्या, तिथे तुम्ही व्यवस्थित आसन टाका, त्याच्यावरती बसून तुम्ही देवाचं नामस्मरण करा किंवा एखादं पुस्तक तुम्ही वाचत बसा. बाकी तुम्हाला कोणतंही काम या ग्रहणाच्या दिवशी करता येणार नाही, स्वयंपाक करता येणार नाही किंवा कोणत्याही धारदार वस्तूंचा वापर आपल्याला करता येणार नाही, कारण त्याचा नकारात्मक परिणाम आपल्या गर्भातील बाळावर होतो असं सांगतं आपलं शास्त्र. म्हणून आपल्याला ग्रहण काळात हे नियम पाळायचे असतात. तुम्हाला खूप जास्त त्रास होत असेल बसण्यासाठी तर तुम्ही थोडासा आधार घेऊन टेकून वगैरे बसा. खूपच त्रास होत असेल तर तुम्हाला नियम पाळण्याची गरज नाही, हे मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलेलं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं आपण पाळायचं आहे. समजा तुम्हाला बाकी नियम पाळणं शक्य नसेल तरीही धारदार वस्तूंचा वापर या काळामध्ये टाळायचाच आहे, तेवढा नियम आपल्याला पाळायचा आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 7 सप्टेंबर रोजी खग्रास चंद्रग्रहण आहे, हे ग्रहण भारतात सगळीकडे दिसणार आहे. तर त्याचा वेधकाळ कोणता आहे, सूतक काळ काय आहे, पुण्यकाळ कोणता आहे, भारतात याचे नियम कसे पाळायचे, कधी पाळायचे, गर्भवती महिलांसाठी कोणते नियम आहे, गर्भवती महिलांनी कोणत्या गोष्टी टाळायच्या आहे, अशी सगळी माहिती सांगितलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तुमच्या ओळखीत जर कोणी गर्भवती असेल तर त्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा किंवा त्यांना कमीत कमी सांगा तरी की 7 सप्टेंबरला चंद्रग्रहण आहे. चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.